बोला विश्वकर्मा भगवान की. बस स्टँड, पुतळा, जयस्तंभ चौक आणि बाबुलापासून छत्रपती शिवाजी महाराज की.
फोटो एक बी सोडायचा नाही, फोटो एक बी सोडायचा नाही. हे आता हे फोटो आहे, सगळे फोटो काढायचे. फोटो काढणारे जिम्मेदारी.
महात्मा फुलेंचा विश्वकर्मा भगवान की. महात्मा फुलेंचा, महात्मा फुलेंचा.
कलेचे आराध्य दैवत, सृष्टी निर्माता प्रभू विश्वकर्मा या मंचावर या एका वेगळ्या विश्वकर्मा जयंतीच्या निमित्तानं ज्या महामानवांचे फोटो सर पहिल्या वेळेस लावले, असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले. सांगू इच्छितो की विश्वकर्मा जयंती उद्या आहे आणि हा आज कार्यक्रम कसा होतो, का होतो, याबद्दल अनेकांना संभ्रम झाला असेल तर त्याच्या मागची भूमिका मी स्पष्ट करताना असं सांगेल की विश्वकर्मा म्हणजेच काय, तर विश्वकर्मा म्हणजेच जो जो काही या सृष्टीमध्ये तयार करतो तो तो म्हणजे विश्वकर्मा. असे व्यापक भूमिकेतून हा कार्यक्रमाचं बीजारोपण आजच्या पहिल्या वर्षी केलंय आणि या कार्यक्रमाचे या पहिल्या वर्षाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून या संयोजन समितीचे, नियोजन समितीचे, आयोजन समितीचे अध्यक्ष म्हणून संतोष जगताप हे काचेचे काम करत त्यांनाही आम्ही केलेलं आहे. ही पहिली ही क्रांतिकारी पाऊल आहे. या मंचावर या क्रांतिकारी विश्वकर्मा जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले गेल्या अनेक वर्षापासून, जवळपास चाळीस वर्षापासून इंजिनिअरिंग क्षेत्रात काम करणारे आदरणीय विजयकुमार मेत्रे साहेब या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आम्हाला लाभलेले आहेत. या कारागिरांना आणि उद्योजकांना जोडण्याकरता हा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं पाहुणे कोण असले पाहिजे तर कीर्तन करणारे आम्हाला नको आहे. कीर्तन करायचं, जेवायचं आणि घरी जायचं, हा पायंडा आहे. हा पायंडा खंडित करण्यासाठी या जिल्ह्याचे महाव्यवस्थापक श्री सुनील पाटील साहेब या कार्यक्रमाचे मार्गदर्शक आहेत. या कार्यक्रमामध्ये सातत्यानं राजकीय भूमिकेत कुणी असलं पाहिजे, राजकारणामध्ये बोलणारं कोणी पाहिजे, त्याकरता राज राजकारणातला एक चेहरा सातत्यानं आमच्या कार्यक्रमात सातत्यानं आम्ही आणण्याचा प्रयत्न करतो. आमचे मित्र सुद्धा आहे, अनेक चांगला कार्यकर्ता आहे, असे संजय गाडेकर या कार्यक्रमाला सातत्याने आम्ही बोलत असतो.
नाही, कारण राहुलजींनी सांगितलं कार्यक्रमाला जायचं म्हटल्यावर आपलं जाणं कर्तव्य आहे. आणि आज या ठिकाणी आल्यावर मला खरंच चांगलं वाटलंय की या कार्यक्रमाचं स्वरूप मी आल्याबरोबर एक म्हणजे येता येता चर्चा करत होती इंगळे सरां इंगळेसोबत की नेमका कार्यक्रम काय आहे, कारण विश्वकर्मा जयंती तर उद्याची आहे, मग आज कार्यक्रम कसा काय? तर ते म्हटले आम्ही आदल्या दिवशी कार्यक्रम ठेवला आणि हा आमचा सामाजिक कार्यक्रम आहे, कुठलाही याच्यामध्ये असं काही वेगळं पण नाही आहे. आणि हा कार्यक्रम सर्व सामाजिक एकत्र आलेले जे काय कामगार आहेत किंवा जे काय आपण ज्यांना म्हणू की प्रत्येक क्षेत्रामध्ये काहीतरी वेगळं काम करणारे जे काही व्यक्ती आहेत अशा सगळ्यांचे मिळून हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते की विश्वकर्मा जयंतीचा हा कार्यक्रम तुम्ही साजरा केला, कारण आम्हाला जी काय माहिती आहे विश्वकर्माजींच्या बाबतीत, कारण निर्मिती करणारे जर कोणी असतील तर ते म्हणजे विश्वकर्मा, ज्यांना आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये म्हणू शकतो. मग कुठलीही निर्मिती, कारण त्यांच्याशिवाय कुठलीही निर्मिती होऊ शकत नाही. मग तुम्ही आता या ठिकाणी पत्रकार बंधू जे आहेत त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने माहिती सांगितली की शासनाच्या काय काय योजना आहेत, शासन काय काय उद्योग उभारणीसाठी मदत करू शकते आणि निश्चितच याचा फायदा आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. खूप उद्योग करायचा म्हटला तर सगळ्यात पहिले भागभांडवल हे सगळ्यात महत्त्वाचं असते आणि भागभांडवल शिवाय कुणीही उद्योग उभारू शकत नाही. कारण आज या ठिकाणी सांगायचं झालं तर आमचे आदरणीय स्वर्गीय ऋषितुल्य तात्यासाहेबजी बोंद्रे त्यांचं आज या ठिकाणी आग्रहाने मला नाव घ्यायची इच्छा झाली आहे, कारण चिखलीसारख्या छोट्याशा गावामध्ये की ज्यावेळेस एकोणीसशे ब्याण्णव साली चिखली, आपल्याला माहिती आहे की त्या चिखली शहराचा काहीही विकास नसताना त्यांनी शिक्षणाची गंगा या चिखली शहरामध्ये आणली आणि अनेक विद्यार्थी इंजिनिअरिंग क्षेत्रामधून अभियांत्रिकीची पदवी घेऊन आज बऱ्याच ठिकाणी म्हणजे ॲब्रॉड गेलेले आहे, परदेशात गेलेले आहे आणि शेतकरी कुटुंबातले मुलं.
आज या ठिकाणी विश्वकर्मा जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून जो कामगार मेळावा या समितीनं या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्यानिमित्तानं मी सर्वप्रथम कलेची देवता विश्वकर्मा यांना नमन करतो. जसं या ठिकाणी अगोदर सांगितलं की विश्वकर्मा ही जयंती ही केवळ सुतार समाज किंवा सुतार समाजानं त्या ठिकाणी साजरी करावी आणि इतरांनी जर बोलावलं त्या कार्यक्रमाला तर त्या कार्यक्रमाला जावं, नाही तर तो त्या समाजाचा विषय आहे असं म्हणून त्या कार्यक्रमाकडे दुर्लक्ष करायचं. हाच प्रकार कमी अधिक प्रमाणात आपण या ठिकाणी पाठीमागं जे आपल्या महापुरुषांचे फोटो लावलेले आहेत, संत गाडगे बाबा असतील, संत गाडगे बाबा असतील तर त्याची त्याचा जयंती ही परीट समाजानं, धोबी समाजानं त्या ठिकाणी करायची. महात्मा फुलेंची जयंती असेल तर ती माळी समाजानं करायची. शिवाजी महाराजांची जयंती असेल तर ती मराठा समाजानं करायची. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील तर त्यांची स जयंती ही बौद्ध समाजानं करायची. कमी अधिक.
आता जो अंधार आहे डोळ्याच्या समोर, जो अज्ञानाचा अंधार आहे, जी भीती आहे, जोपर्यंत ती दूर होत नाही तोपर्यंत तुमचा डोळ्यावर जे अंधुक म्हणतात धुत धुकं असते ना दाटलेलं, कोणी लोणचं बनवते, कोणी पापड बनवते, कोणी काय करते, आणि त्या बचत गटामध्ये आहेत, पण बचत गटात दोन लाख पाच लाखाच्या पुढे ते जात नाही. त्यांना एकत्र करून, एकत्र परत शब्द येतो एकत्र आणि संघटित होणं. संघटित झाल्यामुळे जे मराठा समाजाला अजून आपण ऐकलं ना की जरांगे पाटलांनी काय केलं, एकत्र केले लोक, एकटे जरांगे पाटील आणि काही लोक निघाले होते उपोषणाला, आता किती लोक झाले? तसे तुम्ही आज एवढे लोक आले. हे जर समाज किंवा आज आपल्या विश्वकर्मा समाजामध्ये किंवा सुतार समाज किंवा जे काही तुम्ही एका समविचारी जी लोक आहात, जर तुम्ही एकत्र आले तर तुम्ही कुठलीही क्रांती करू शकता आणि शासनाला तुम्ही भाग पाडू शकता की तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही मिळू शकता. पण प्रॉब्लेम काय आहे, आपल्याला हेच नाही माहिती मला काय हवं आहे.
माझे अधिकार काय हेच मला माहित नाहीये. आणि ते अधिकार तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही जे उद्योग फाउंडेशन बनवलं हे सरकारचंच काम आहे, पण गोरगरीब लोकांपर्यंत सरकारला.
ऐकलं नाही, पण या योजनेमध्ये ती तरतूद आहे. आपल्याला महिला उद्योजक घडवायचे आहेत. त्या महिलेसोबत ज्या काही महिला काम करतील त्यांना जर काही प्रशिक्षणाची आवश्यकता असेल तर प्रशिक्षणाचा संपूर्ण खर्च शासन करते. म्हणजे त्या महिलेला जर ट्रेन सगळे कारागिरी मिळाले, माणसं जर ट्रेन मिळाले तर तिचा व्यवसाय आणखी लवकर चालू शकेल. त्या महिलेला ज्या उद्योजकाला आपण कॅश सबसिडी पण देतो, तिने जी काही गुंतवणूक केलेली असेल त्या गुंतवणुकीच्या पस्तीस टक्क्यापर्यंत आपण त्यांना कॅश सबसिडी देतो. त्याच्या पुढे तिने जे काही लाईट बिल वापरलेले असेल तर युनिट मागे आपण त्यांना दोन रुपयाची मदत करतो. वर्षभरात जर तिने दहा एक लाख युनिट वापरले असेल, एक लाख गुणिले दोन रुपये, तर दोन लाख रुपये दरवर्षी आपण तिला मदत करणार. तिने जर बँकेकडून कर्ज काढलेलं असेल टर्म लोन, म्हणजे आपली फॅक्टरी उभी करायला जे काही पैसे लागतात बँकेकडून, त्या टर्म लोनला पाच टक्के इंटरेस्ट सबव्हेन्शन दिलं जातं. म्हणजे आज जर तुम्ही बँकेचा व्याज जर बघितला आठ टक्के, नऊ टक्के, दहा टक्के, बारा टक्क्याच्या आसपास आहे, त्याच्यातली पाच टक्के रक्कम तुम्हाला परत दिली जाते. म्हणजे राहिलेल्या आठ टक्क्यातून पाच टक्के काढले तर तुम्हाला व्याज दर किती पडला वर्षाला? फक्त तीन टक्के. इतकी चांगली योजना त्याच्यामध्ये आहे महिला उद्योजकांसाठी. त्याच्यानंतर आपण जो जी एस टी भरतो शासनाला, जी एस टीमध्ये दोन प्रकार आहेत, एक एस जी एस टी आणि एक सी जी एस टी, म्हणजे एक स्टेट गव्हर्नमेंट आणि एक सेंट्रल गव्हर्नमेंट. आपली राज्य शासनाची योजना आहे, तर राज्य शासनाचा जो एस जी एस टी आहे तो आपल्याला दहा वर्ष परत मिळतो. शासनाकडे भरलेले पैसे परत मिळतात आपल्याला या योजनेच्या माध्यमातून. अशा चांगल्या चांगल्या योजना आपल्याकडे आहेत. त्या महिलेने जे काही उत्पादन तयार केलं आहे ते उत्पादन तिला विकण्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागलं, विभागाच्या ठिकाणी जावं लागलं, राज्य स्तरावर जावं लागलं किंवा भारत स्तरावर जावं लागलं किंवा इंटरनॅशनल स्तरावर तिने प्रदर्शनामध्ये कुठेही सहभाग घेतला तर त्या प्रदर्शनामध्ये तो काही खर्च होईल त्या खर्चाचे पण पैसे शासन तिला देणार आहे. येण्या जाण्याचं भाडं पण तिला दिलं जाणार आहे. तिला असं वाटलं की माझं प्रोडक्ट खूप क्वालिटीचं आहे, मला हा माल एक्सपोर्ट करायचा आहे, परदेशामध्ये जाऊन मला तो विकायचा आहे, तर तिला येण्या जाण्याचं विमानाचं भाडं पण मिळणार, त्या ठिकाणी जो काही खर्च केला जाईल तो पण शासनाकडून तिला दिला जाणार. बघा महिला उद्योजकांसाठी काय काय मोठ्या गोष्टी आहेत. आपण महिलांना सपोर्ट करणार की नाही हा प्रश्न मी तुम्हाला विचारतो, हो किंवा नाही? बरोबर आहे की नाही? समजा आपण महिलेच्या नावाने जरी आपण एखादा व्यवसाय सुरू केला, आपण तिला मदत करणार की नाही? बरोबर आहे की नाही? मग आपण थोडं स्मार्ट वर्क करू ना. ज्या काही गोष्टी मी माझ्या नावाने करणार असेल, माझ्या मिसेसच्या नावाने करतो, माझ्या ताईच्या नावाने करतो, माझ्या आईच्या नावाने करतो, मी तर आहे ना मदतीला. माझ्याच नावाने सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे असा आग्रह आहे का?
असा आग्रह मी ठेवणार नाही. मी थोडं स्मार्ट वर्क करेल, मी चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करेल. अशीच आमची पॉलिसी आहे अनुसूचित जाती जमातीसाठी, ज्याला म्हणतो आपण S C S T policy. मागासवर्गीय लोक, जसं साहेबांनी सांगितलं की आपल्याला आरक्षण मिळालं, मग त्या आरक्षणामध्ये नोकरी पण मिळाली, आपण नोकरीच्या बाहेर काही पडत नाही, तर त्यांना उद्योजक आपल्याला घडवायचं आहे. एस सी एस टी लोकांना आपल्याला उद्योजक घडवायचं, त्याची पण पॉलिसी शासनाने आणली की तुम्ही उद्योजक व्हा. या सगळ्या सवलती पण त्यांना त्यांनी देऊ केलेल्या आहेत आणि चांगले उद्योजक पण आपल्या इथं आता तयार व्हायला लागलेले आहेत. नोकरीच्या मागे न लागता स्वतःचा व्यवसाय करायचा आणि माझ्या व्यवसायाच्या माध्यमातून आणखी दहा लोकांना मी कामावर ठेवणार, त्यांना पण मी काम देणार, अशा पद्धतीचं काम सुरू झालं आहे रोजगार निर्मितीचं. तर मित्रांनो, खूप छान छान योजना आपल्या जिल्हा उद्योग केंद्रात आहे. माझा एक नंबर मी तुम्हाला देऊन ठेवतो, आपल्या व्हॉट्सअपमध्ये तो सेव्ह करून घ्या. ज्या काही योजना येतील मी सगळ्या तुम्हाला पाठवण्याचा प्रयत्न करेल. तुमचे काही ग्रुप असतील व्हॉट्सअपचे, त्या ग्रुपमध्ये पण हा नंबर तुम्ही ॲड करून टाका. म्हणजे सगळ्याच वेळेला तुम्हाला काही जिल्हा उद्योग केंद्रात आलं पाहिजे अशी पण अट नाही, तुम्हाला घर बसल्या सगळ्या सुविधा मिळतील. जनरली तुम्ही अभ्यास केला असेल, जिथे तिथं तुम्ही कुठं कार्यक्रमाला गेले, अधिकारी लोक कधी स्वतःचा नंबर देत नाही. तर एक नंबर तुम्ही नोट करून घ्या माझा, पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकसष्ट सदुसष्ट अडुसष्ट, पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकसष्ट सदुसष्ट अडुसष्ट, Sunil Patil, G M D I C Buldhana. आता नंबर कसा सेव्ह करायचा तो माझा प्रश्न आहे. मी जर पाटील म्हटलं तर माझ्या मोबाईलमध्ये पाच पन्नास हजार पाटील तर सहज सापडतील, पण मी जर म्हटलं डी आय सी, मी जर म्हटलं जी एम, तर हा शब्द मला शोधायला पटकन सोपा राहील. म्हणजे मी कसा सेव्ह करायचा ते पण मला ठरवायचं आहे. तर हा निर्णय सगळा तुमच्याकडे, तुम्ही काय नावाने कसं सेव्ह करायचं हे तुम्ही ठरवायचं आहे, हे अधिकार तुम्हाला. आता फोन नंबर दिला म्हणजे फोन करत माझ्याच मागे लागायचं का? बरा नंबर मिळाला, लावा साहेबाला फोन. आता आता मला इतके काही फोन येतात, मी एकही फोन घेत नाही आहे. म्हणजे अशा जिथे जे काही कार्यक्रमामध्ये मी असेल त्यावेळेला मी तुमचा फोन घेणार नाही, जिथं कुठं मीटिंगमध्ये असेल तर मी तुमचा फोन घेणार नाही. पण जेव्हा आपला कार्यक्रम संपेल त्याच्यानंतर मात्र मी तुम्हाला एंटरटेन करणार, तुम्हाला पूर्ण माहिती मी देण्याचा प्रयत्न करणार. माझी एक
युवक आहेत आमचे आणि महिला या सर्वांना आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींना, पत्रकार आणि सगळ्यांना, आज आपण इथे खरोखर एक नवीन उपक्रम सतीश भाऊंनी चालू केला, त्यानिमित्तानं आपण जमलेलो आहे. आणि हा जो त्यांनी वेळ निवडलेला आहे किंवा हा ज्या कार्यक्रमाकरता विश्वकर्मा, विश्वकर्मा हे कोण होते? विश्वकर्मा भगवान होते, ब्रह्मदेवाचे सातवे पुत्र होते. जेव्हा ब्रह्मदेवांकडे काम आलं, ब्रह्मा विष्णू महेश जेव्हा ही निर्मिती झाली, भूम म्हणतात त्याला, त्यावेळेस विश्वाचं निर्मिती झाली, त्यावेळेस तीनही देवतांनी वेगवेगळे कामं वाटून घेतलेले होते. ब्रह्मदेवांकडे काम आलं होतं की विश्वनिर्मितीची, विष्णूकडे होतं हे पूर्ण पालनपोषण करण्याची आणि शिवाकडे होती ती पूर्ण वैराग्याची. तर असे हे आपले विश्वकर्मा जे आहेत भगवान, ते सातवे पुत्र होते. त्यांच्यावर ब्रह्मदेवाने जबाबदारी दिली की बुवा हे विश्वनिर्मिती करण्याकरता जे काही लागतंय ते त्यांना त्यांच्याकडून करायचं आहे. तर त्याला आमच्या इंजिनिअरिंग भाषेमध्ये ते त्यावेळेचे आर्किटेक्ट आणि इंजिनियर होते. आज जे आपण आर्किटेक्ट म्हणतो किंवा इंजिनियर म्हणतो ते होते की ज्यांनी प्रत्येक याच्यामध्ये श्रीकृष्णाचं म्हणजे देवदेवताचे शस्त्र अस्त्र हे सगळी त्यांनी निर्मिती केलेली आहे. ती निर्मिती केली, त्यांच्याकरता महाल बनवलेत, महाल बनवले, त्यांच्याकरता आसन शस्त्र हे जे काही असेल, कृष्णाचं चक्रसुद्धा त्यांनी बनवले. त्याच्यानंतर शिवाचं जे हे त्रिशूळ आहे तो सुद्धा विश्वकर्मांनीच बनवलेला आहे. आणि त्या प्रेरणेनेच जी द्वारका वसलेली आहे त्या काळात ती विश्वकर्मांनीच वसवलेली आहे. हस्तिनापूर जे आहे रामांचं ते सुद्धा प्रत्येक युगामध्ये त्यांनी त्यांचं काम हे ईश्वररूपाने चालू ठेवले.
बोला. आज चिखली शहरामध्ये विश्वकर्मा जयंती साजरी झाली. या जयंतीचं एक वैशिष्ट्य आहे की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सगळं शहरामध्ये जयंती ही बावीस तारखेला साजरी होते. आज या जयंतीचं महत्त्व असं आहे की या जयंतीमध्ये या जयंतीची आयोजन समिती जी आहे ही विविध क्षेत्रातील कारागीर एकत्र येऊन त्यांनी आयोजन समिती निर्माण केली आणि ती जयंती आज सगळ्या विविध कला क्षेत्रात काम करणाऱ्या सर्वच कारागिरांनी एकत्रितपणे साजरा करून सामाजिक एकतेचा संदेश या ठिकाणी दिलेला आहे. या विश्वकर्मा म्हणजे काय? विश्वकर्मा म्हणजेच निर्मिती करणारा प्रत्येक कारागीर म्हणजेच विश्वकर्मा आहे.
वा.
ही व्यापक भूमिका घेऊन आज या सगळ्या कारागिरांनी या ठिकाणी जयंती साजरी केली. त्यामध्ये विविध क्षेत्रातील कारागीर आहेत आणि या कारागिरांच्या भूमिका अशी आहे की ज्याप्रमाणे आपण एका इमारतीमध्ये, एखाद्या प्रोजेक्टमध्ये, एखाद्या कारखान्यामध्ये आपण काम करतो, ते विविध कारागीर एकत्र येऊन काम करतात. कोणी टाईल्सचं काम करतं, कोणी इलेक्ट्रिक्स करतं, कोणी फर्निचर करतं, कोणी काच लावतं, कोणी वेल्डिंगचं त्या गिर खिडक्या लावतं. या सगळे जर गुन्ह्यागोविंदा ती एक बिल्डिंग तयार करतात, तर मग असली ही जयंती ही एका विशिष्ट कारागीर कशी होऊ शकते? खरं तर कर्तृत्व करावं लागलं या सगळ्या कारागिरांचं की त्यांनी या व्यापक संकल्पनेला आज मूर्तरूप दिलं आणि महाराष्ट्रातली कदाचित पहिला कार्यक्रम असावा की जो विविध क्षेत्रातील या कार्यक्रमाचे आयोजन समितीचे अध्यक्ष आम्ही, हे आमचे काचचे काम करणारे संतोष जगताप आहेत, त्याचे हे दुसरे आमचे हे वेल्डिंगचं काम करणारे कारागीर आहेत, त्यानंतर हे फर्निचरचे कारागीर आहेत. या विविध क्षेत्रातल्या कारागिरांनी एकत्र येऊन व्यापक भूमिका घेऊन केलेला हा कार्यक्रम खरंच उल्लेखनीय आहे. मी येणाऱ्या काळात आणि येणाऱ्या सगळ्याच विविध क्षेत्रातील कारागिरांना असं आवाहन करतो की मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण एकत्रितपणे वर्षभर काम करतो तशाच पद्धतीने आपण ही जयंती करण्यासाठी सुद्धा समोर आलं पाहिजे. विश्वकर्मा ही भूमिका, ही संकल्पना ही व्यापक करण्याची गरज आहे, लिमिटेड करायची गरज नाही. म्हणून उद्याच्या होणाऱ्या विश्वकर्मा जयंतीच्या निमित्तानं समस्त निर्मित क्षेत्रात काम करणाऱ्या माझ्या कार कारागिरांना खूप खूप शुभेच्छा आणि पुढील वर्षी यापेक्षाही आपण भव्यदिव्य जयंती साजरी करण्याकरता पुढे या अशा प्रकारचं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.